संचार करणारे आणि याच्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना एक पत्र खातवले त्या हो फसवणे जानवी शेसाई सुरंदर सेना या दोन अत्यंत महत्वाच्या आणि दुष्काळी भागाला काही ना काहीतरी न्याय देणाऱ्या अशा योजना आहेत आणि त्याला मान्यता देऊन फार वर्ष झाली त्यांची मान्यता दोन्ही माझ्या सैनिक झाली माझ्या चौपस्थिती झाली त्या मी राज्यात होतो पण त्याच्यामध्ये काही ठिकाणी दुरुस्तीची गरज आहे काही ठिकाणी एक्सपान्शन करायची गरज आहे काही ठिकाणी विजय वाढण्याच्या समोर निश्चित असणार आहेत याच्यात काही गोष्टी धरण्याच आहेत आणि धरण्याच्या ज्या गोष्टी आहेत

मी टेलिफोनवर त्यांच्याशी वळणार आहे आणि उद्या गेलं त्या मैसिंगच्या नंतर या दौऱ्यात जे जे काही माझ्या कानावर आलं मग ते फुरंदरचं असेल फुरंदर तालुक्यातील फासा फार आहेत इंदाखुरचे आहेत वाराणसीचे आहेत दविचे आहेत तर त्याच भागातले काम करण्यात जे काही इश्यूज आहेत ते त्यांच्यासारून मांडले जातील आणि त्यातनं काहीतरी अनुकूल निर्णय घ्यायचा प्रयत्न हा मार्ग आहे तर या दज्यामुळे या सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्या आता हा पाण्याचा प्रश्न जसा आहे त्याचा दुसरा एक प्रश्न हा ठिकठिकाणी खुला आला आणि तो म्हणजे लोकांनी जोर धंदा म्हणून दुधाचा धंदा केला आणि दुधाची जी काही किंमत आहे त्याच्यामध्ये आजचा सारा आणि बाकीच्या सुद्धा जनावरांना द्या जातात त्याचा येणारा खर्च आणि सरकारची मिळाली किंमत त्याचा काही नेल बसत नाही आणि म्हणून पाच रुपये नेतेला जे वाढवला जाईल असं जाहीर सरकारच्या वतीने केलं तर मला ठिकाणी लोकांनी सांगितलं की जाहीर झालं पण ही रक्कम आम्हाला मिळाली गेली नाही तर त्यामुळं मुख्यमंत्रात दुधा जी क़ीमत वजूल जहिड़ी ऐं हीअ जर धंदा आहे तो ख़रे असां स्थिती आणावा दुसरी माण्हू त ठीकु मोटा भाड़ो कई आग्रह हा मां कॾहिं न बाक़ी काई फस हुते प्रवेश असांखे असीं फेमस स्थानिक पातळी होते असतात त्याच्यात सरकारची व्हायची गरज नाही अनेक ठिकाणच्या ज्या लोकांच्या विनंती आल्या त्या संस्थेचा वीस आहेत आणि त्यामुळे ते वैशिक्षण संस्था असेल विद्याप्रतिष्ठान असेल शहरदानगर असेल मालेगावचं इंजिनी कॉलेज असेल सोळेश्वरचं कॉलेज असेल यासंबंधीच्या काही लोकांच्या मागण्या अशा आहेत 私はそれを知っているので、それを知っているので、それを知っているので、そいるので、それを知っているので、そっているので、それを知っているので、そいるので、それを知っているので、それを知っているので、それをるので、それを知っているので、それを知っているので、それを知っているので、それを知っているので、それを知っているので、それを知っているので、それを知っているので、それを知っているので、ルれを知っているので、そているので、それを知っているので、それを知っているで、そ आणि हा संस्था विदर्भाच्या अधिकाऱ्यांची आणि फारवा दिसू शकतो तो फावा कन्फर्म नाही की म्हणजे मुख्यमंत्र्यांची बैठक ही झाली किंवा मी महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यात जाणार माझा प्रयत्न आहे पालचं सेशन आता सुरू होईल हे संस्थ ही राज्याच्या जवळपास ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमची वीस चौर्ष जागा आणि लढणार त्या त्या ठिकाणी जाऊन तिथल्या सरकारांशी लोकांशी सुसंवाद साधावा हा माझा प्रयत्न आहे इंडिया इंडियाच्या अनेक जागा निवडून आल्या आता विरोधी पक्ष नेता कोण असणार असं आहे की आमचं फार्मिंगचं शिक्षण हे सव्वीस का सत्तावीस वर्षांपासून होतं तर त्यावेळेला आम्ही बसू आम्ही काही चर्चा केली म्हणजे काही झालं तर लोकसभेचा प्रश्न असेल तर लोकसभेमध्ये ज्या जागा ज्यांच्या आहेत त्यांना हे फट द्यावं असेल यापूर्वी आमची चर्चा नाही येते आत्ता ज्या जागा काँग्रेसच्या आहेत आणि त्यामुळे पक्ष ठरेल कुणाला करायचं आणि काँग्रेसपर्यंत ठरेल त्याला आम्हाला सगळ्यांची समती त्यांना घ्यावी लागेल पण आम्ही तत्वच एकदा मान्य केलं ज्यांच्या ज्या जागा त्यांना हे फळेल त्यामुळे हा काँग्रेसचा विचार लोकसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहे उपाध्यक्षाने मागच्या नव्हता मोदी साहेबांनी त्यांच्या या काळात हा संकेत फाळला नव्हता पण चर्चा होईल पण त्यातनं काही निघेल असं मला वाटत एवढच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बैठक झाली त्यांच्यामध्ये असा निकष आलेला आहे कि फार मोठा पराभव त्यांना पत्करावा लागलाय म्हणून आता राज्यातील गणित जे जुळ जळवण्याकरता प्रयत्न केले जात आहेत आणि एका बाजूला शेतकरी आणि सर्वसामान्य वर्ग जी मोठी आश्वासन दिली जात होती याला मोदीला टाळून महाविकास आघाडीकडे झोपताना दिसत आम्हाला असं दिसतं महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा की भाजप आणि मोदी सरकार यांच्या अगदी लोकांच्या विश्वासाला तडगाव असतात मोदी साहेब सतत सांगत होता सांगत होते

काही ठिकाणी केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं धोरण याच्यात बदल करावं लागेल या दोन्ही लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संबंधी मार्ग काढायला सरकारने विशेषतः केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे एका मर्यादेच्या बाहेर आंदोलन न जाईल याची काळजी घ्यावी पण त्याचा एक सामाजिक तणाव हा निर्माण न होईल याची काळजी घेणं ही सगळ्यांची जबाबदारी पण इथे केंद्राला वेगळे भूमिका घेऊन चालणार नाही एकेकाळी सर आपल्या बरोबर सोबत असणारे छकन भुजबळ यांना पश्चाताप होत असं देखील चित्र आहे परतीचे संकेत त्यांची यायची दिसत आहे

म्हणजे त्यांना असं वाटतं की कुठलाच पक्ष आमच्याकडे लक्ष देत नाही लोकसभेत करून जागा पाडल्या गेल्या ओबीसीचं असेल विशेष करून मराठवाड्यात ते चित्र दिसलं म्हणजे जरांगेंच्या आंदोलनात इफेक्ट असेल किंवा आणखी मी जे सांगितलं की या प्रश्नातून सामाजिक संबंध वाढेल याची खबरदारी राज्य आणि केंद्र सरकारने घेतली पाहिजे आणि ते करायचं असेल तर केंद्र सरकारने या दोन्ही बाजूच्या प्रश्नात लक्ष पाहिजे आणि याला सोल्युशन जर करणे सुद्धा या संबंधीची भूमिका या कुणी मांडली होती सुप्रियाने मांडली होती यावेळी सुद्धा आम्ही बाकीच्या विरोधी पक्षाच्या लोकांशी बोलवली आणि सामूहिक काही भूमिका त्या ठिकाणी मांडता तर त्याची आम्ही काळजी घेऊ आम्ही ग्रामीण भागात याच्यात फिरतो परंतु आता

म्हणतात की मला ओबीसी मधनच मराठा समाजाला आरक्षण पाहिजे जरांगीला भेटायला गेले आंदोलन करा आता तुम्ही हाकिंगला भेटायला जाणार आहात कारण काही डिमांड होते की त्यावेळेस तुम्ही जात सरकार मराठा समाजाला पाय टाकतं विरोधक राजकारणी सगळे म्हणून ओबीसी कडे काय दुर्लक्ष केलं जात त्यांचा नाही दोघांची केंद्र सरकारने पुढाकार घेऊन सामाजिक ऐक्य कसं जाईल तणाव कसा राहणार नाही त्या दृष्टीने पावलं टाकावी आपण पुढाकार की केंद्र सरकारचा अधिकार आहे घटनात्मक दुरुस्तीचा विषय तिथे आहे एकदा त्यांनी काय करतात ते बघूया त्यांनी पॉझिटिव्ह फॉर्ट टाकली तर मगाशी सुद्धित आम्ही राष्ट्रात आणणार नाही सामाजिक तणाव कमी करायला आमचं सहकार्य जाईल पण त्यांनी काहीच केलं नाही तर सगळ्या राष्ट्रीय भाषाला एकत्र करून एकत्र करून एकत्र निर्णय घेऊ तिसरा दिवस आहे बारामती तालुक्यात दौरा ज्या ठिकाणी तुम्ही जाताय त्यावेळेस लोक तुम्हाला काम सांगत तुम्ही लोकांना असं सांगताय की तीन महिन्यात सरकारने नाही केलं तर आपण सरकारी त्यावेळेस आपण कसं होतंय जर कसं काम कसं होत नाही तेच बघत कसं चित्र बघता तुम्ही महाराष्ट्राचा आगामी तीन महिन्यात या निवडणुकीत काय महाराष्ट्र सत्ता अठ्ठेचाळीसमध्ये आम्ही तीन पक्ष एकत्र आलो अठ्ठेचाळीसमध्ये आम्ही एकतीस जागा जिंकल्या याचा अर्थ काय याचा अर्थ लोकांचा सेन यातनं स्वस्त होत हे जे लोकसभेत जर दिसलं तशीच काळजी आम्ही घेतली तर लोकसभेची झाली आणि आम्ही जागा विधानसभेचे मतदारसंघ घडितले

दोन दिवशी सारख्या दिसतात एक व्यक्तिगत आले आणि दुसरं ऍक्सिडेंट या ॲक्सिडेंटची सुद्धा संख्या फार वाढली दोन वर आणि आता राज्य सरकार कायदा आणि सुरुवात राखण्याच्या आणि इथं जे ऍक्सिडेंट होतात त्या संदर्भातील एक सा संदर नियंत्रण ट्रॅफिक वर स्पीडवर वगैरे हव्या सगळ्या गोष्टी दुर्लक्षित केलेले त्याची किंमत दुर्दैवानं झालेली आहे मी काही त्याच्या खोलात गेले नाही पण त्याला विरोध करणारे लोकच विरोध करणार नाही त्याला काही कारण असतील त्याच्या खोलात जाऊन या

हा कमी करण्याची काळजी घ्यावी त्यासाठी केंद्र अर्ज देईन आमची एकशे बावन्न एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली जाते थँक्यू काही आहे का